खऱ्या सेटवरती, ऑन सेटवरती अक्षरा आणि उर्वशीचं बॉन्डिंग कसं आहे?
अगदीच कालची गोष्ट सांगायची झाली तर आम्ही दोघी बँड्राला शॉपिंगला गेलो <laughs> आणि साधारणपणे आम्ही 25,000चं शॉपिंग करून आलो.
<laughs> बापरे, स्ट्रीट शॉपिंग ती पण 25.
हो, म्हणजे हो हो. आणि आम्ही दोघी जणी शॉपहोलिक आहोत, म्हणजे प्रचंड शॉपहोलिक आहोत.
ओके. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत प्रेमास रंग यावे या मालिकेच्या सेटवर. खरं तर मालिका म्हटलं ना की त्यातील प्रमुख कलाकार हे महत्त्वाचे असतात, पण दोन असे कलाकार असतात ना जे खलनायक, ते सगळ्यांच्या नजरेतच नेहमी असतात आणि ते नेहमी नेहमी काही ना काही कारस्थान करत असतात. असे दोन कारस्थानी उर्वशी आणि यशवंत आहेत. खरं तर प्रमुख भूमिकेत कलाकार असतातच, पण खलनायक देखील हा मालिकेचा प्रमुखच भाग असतो, कारण का त्याच्याशिवाय मालिका चालत नाही आणि लोकांच्या प्रत्येक वेळी नजरेस ते असतात, कारण का ते नेहमी काही ना काही कारस्थान करतच असतात.
बरोबर. बरोबर.
सो तुम्ही देखील तरी ते कंटिन्यू करतच आला, तो पायंडाच असतो.
हो हो.
सो खलनायक म्हणून जेव्हा आपण भूमिका करतो ना, तेव्हा काय एक वेगळेपण वाटतं?
मला अगदी ऑनेस्टली सांगायचं झालं ना की 100% चांगलं असं कोणीच नसतं जे स्क्रीनवर दाखवलं जातं.
येस. येस.
खलनायक करताना या बाउंड्रीजच नसतात. इथे तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही प्रेझेंट करू शकता. जो माणूस खरा असतो म्हणजे त्याच्या मनातल्या भावना, म्हणजे खलनायक म्हणून मनातल्या भावना मी बोलून दाखवू शकते.
भावना, हा बरोबर.
वेरॅज हिरोईनला खूप असं ना खोटं खोटं वागावं लागतं, जे मला करावं लागत नाही.
<laughs>
आणि I love enjoy.
क्या बात. <laughs>
उर्वशी करायला प्रचंड मला आवडतं आणि मला निगेटिव्ह भूमिका करायला पहिल्यापासूनच आवडतं. आणि मला उर्वशी मिळाल्यानंतर मला इतका आनंद झाला की उर्वशी नुसती काड्याच करत नाही, तर ती गुंड पाठवते मारायला, ती काय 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 घडवून आणते.
हा. येस.
आणि आतापर्यंत मला वाटतं 2 वर्ष झाली सिरियलला, या सगळ्यामध्ये इतकी कारस्थानं केली आहेत की आता मला आठवतही नाहीये मी काय काय केलंय. आणि I seriously love this character, म्हणजे व्हेरी मच. म्हणजे उर्वशी हा असा एक फॅक्टर आहे, म्हणजे म्हणतात असं की जेवढं कॅरेक्टर हिरोईनचं असतं त्याला काय म्हणतो सपोर्ट करणारा जर तेवढंच स्ट्रॉंग विलन असेल तर ते वर्कआउट होतं.
येस. क्या
मला विचाराल तर सगळ्यात आधी प्रेक्षकांचे मी खूप आभार मानेन. गेली 2 वर्ष तुम्ही ही मालिका सातत्याने पाहताय आणि चांगला प्रतिसाद देताय आमच्या या सगळ्यांच्या मेहनतीला. मुळात आहे ना, मला असं वाटतं की नॉर्मल लाईफमध्ये पण आपण जर बघायला गेलं तर चांगला आणि वाईट ह्या दोन्ही गोष्टी एकाच माणसाच्या आत असतात.
बरोबर.
जोपर्यंत त्याचं काहीतरी बिनसत नाही ना तोपर्यंत तो माणूस वाईट होत नाही, किंवा जोपर्यंत त्याचं काहीतरी चांगलं होत नाही तोपर्यंत तो चांगला होत नाही. अशा दोन बाजू आहेत. तर मला असं वाटतं हा सायकोलॉजीचा भाग आहे. एक पात्र करत असताना की त्या पात्राची सायकोलॉजी काय, तो माणूस कुठून आलाय किंवा त्याचं अपब्रिंगिंग कसं झालेलं आहे, त्याच्यावर डिपेंड आहे तो समोरच्या पात्रांशी कसं वागेल. काही ना काहीतरी कारण असतं. तर मला असं वाटतं की खूप छान कारणं लेखकांनी या सगळ्या पात्रांमध्ये पेरलेली आहेत आणि ती कारणं तितकी सशक्त आहेत, त्याच्यामुळे ते काम करत असताना खोटं वागावं असं कधी वाटत नाही, खोटं रिॲक्ट व्हावं असं वाटत नाही, कारण की जे लिहून दिलं ते इतकं खरं आणि इतकं जवळच वाटतं की ते सादर करताना ऑफकोर्स आमचे दिग्दर्शक चंद्रकांत गायकवाड सर, त्यांच्या जी सांगायची पद्धत आहे ना, त्याच्यामधून ते काम करत असताना ना सोपं जातं जरा काम करायला आणि खूप भारी मजा येते जेव्हा निगेटिव्ह कॅरेक्टर आपण करतो, कारण की खऱ्या आयुष्यात आपण तसं वागत नाही ना <laughs> किंवा वागू शकत नाही.
का वागत नाही. खरं तर आपण असं कॅरेक्टर करतो ना की ते प्रेक्षकांच्या डोक्यात, मनात दोन्ही ठिकाणी राहत असते. एक तर प्रेक्षक त्या कॅरेक्टरची वाहवाही करतात आणि आतून त्यांना असं शिवाई देत असतात.
शिव्यात
असं कधी घडलंय की यार हे मी कॅरेक्टर करतोय आणि ते लोकांना आवडलंय पण, किंवा असं झालंय की हे कॅरेक्टर म्हणजे नकोसं आहे असं?
नाही, असं कधीच नाही झालं मला. कारण मला आता मी इन्स्टाच्या पेजवर मला जेव्हा मेसेजेस येतात की मला त्याचं म्हणजे ॲक्च्युली शिव्या देतात ते मला, पण ते माझ्या कामाची पावती आहे असं मला वाटतं.
<laughs> कामामध्ये असते.
मला पर्सनलवर मेसेजेस येतात की तुम्ही इतकं वाईट काम, तुम्ही इतकं वाईट व्यक्ती कसे काय असू शकता. पण आता मी त्या प्रेक्षकांना त्यांचे आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन की त्यांना याचा अर्थ माझं कॅरेक्टर, माझं काम आवडते म्हणून मला तेवढं पोटतिडकीने बोलतायत.
खरंच.
आणि दुसरं म्हणजे त्यांना अक्षरा इतकी आवडते की तिला त्रास देणारी व्यक्ती ते पाण्यात पडते.
खरंच.
म्हणजे दोघींची कामं तेवढीच चांगली होत आहेत, लोकांना तेवढंच आवडतंय. मला कधीच असं वाटलं नाही की उर्वशी मला नको मिळायला पाहिजे किंवा नाही करायचं कॅरेक्टर. उर्वशी मी एन्जॉय करते.
<laughs> जसं मालिकेत त्रास द्यायचं काम चालू असतं, पण खऱ्या सेटवरती, ऑन सेटवरती अक्षरा आणि उर्वशीचं बॉन्डिंग कसं आहे?
अगदीच कालची गोष्ट सांगायची झाली तर आम्ही दोघी बँड्राला शॉपिंगला गेलो <laughs> आणि साधारणपणे आम्ही 25,000चं शॉपिंग करून आलो.
<laughs> बापरे, स्ट्रीट शॉपिंग ती पण 25.
हो, म्हणजे हो हो. आणि आम्ही दोघी जणी शॉपिंगवर होतो, म्हणजे प्रचंड शॉपहोलिक होतो.
ओके.
चल, आता तिचा मला फोन आला 2 वाजता, काय करतेस विद्या? काही नाही ग, बसली आहे. अमेरिकाला नाईट केली होती, नाईट शिफ्ट होती, तर 12 वाजेपर्यंत झोपलो, सकाळी 6ला पॅकअप झालं.
नाही, हा.
12 वाजता मला तिचा मेसेज की फोन की काय करतेस? म्हणलं काहीच नाही ग, प्लॅन काहीच नाही. बँड्राला जाऊ चल. आम्ही पटापट आवरलं, 4 वाजता निघालो, जेवण वगैरे केलं, तिथे गेल्यावर जेवलो परत. <laughs> We are foodies.
पुढे या.
तर तिथे गेल्यावर खाल्लं. मग जे आम्ही शॉपिंगला सुरुवात केली, हे आवडलं, चल हे घेऊया, हे घेऊ. म्हणजे आमचं बॉन्डिंग इतकं स्ट्रॉंग आहे, हे दिसायला सगळं स्क्रीनवर असं दिसतंय की ह्या एकमेकींच्या जीवावर उठल्यात वगैरे वगैरे वगैरे, पण नाही, we are very good friends.
स्ट्रॉंग.
Touch.
तुमचं कोणाबरोबर असं खास बॉन्डिंग?
नाही, इव्हन सेटवर कोणीच वाईट नाहीये, सगळेच खूप चांगले आणि कामाशी प्रामाणिक असणारी माणसं सेटवर आहेत. आणि मुळात त्या सगळ्यांना कामाची जाण आहे आणि काम करत असताना कायम मला नेहमी हे वाटतं की ज्या माणसाला कामाची जाण आहे तेव्हा तो त्याचा 100% देण्याचा प्रयत्न करतो. आणि कामाच्या ठिकाणी सगळेच भारी आहेत, सगळेच मस्त आहे, सुंदर मस्त आहे. बारक्या, इव्हन अक्षरा, शरू, वसुंधरा, निर्मला, विद्या, सगळ्यामध्ये उर्वशी, सगळ्यांमध्येच एक चांगलं बॉन्डिंग आहे. आणि सगळे प्रोफेशनल, त्याच्यामुळे तसा काही वाद होत नाही सेटवर. आणि झालाच जर कोणाचा कसला वाद तर तो म्युच्युअल लेवलला सगळ्यांनी समजून घेऊन त्यातनं काहीतरी मार्ग निघतोच.
नक्कीच मालिका म्हटलं ना की त्याच्यात वेगवेगळे आपल्याला ट्विस्ट बघायलाच मिळत असतात. खरं तर असा जेव्हा ट्रॅक चालतो ना एखाद्या लहान मुलाच्या बाबतीत किंवा तेव्हा एक थोडंसं आपल्याला वाटतं की यार ह्या मुलाच्या बाबतीत असं का होतंय किंवा हे असं का करतंय. कुठेतरी मनातून असं वाटतं असं कॅरेक्टर करताना की आपण म्हणजे एक म्हणतो ना की आई आपल्या मुलासाठी खूप धडपडत असते, खूप त्या मुलाला जपत असते आणि आपण अशा मुलाला त्रास द्यायचं काम करतोय किंवा म्हणजे ते कॅरेक्टर जरी असलं तरी मनातून असं कुठे वाटतं की यार हे असं कॅरेक्टर आहे आणि मला आता हे असं करावं लागतंय.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे शौर्य. त्याला आम्ही शॉक वगैरे देतो. हे जे काय होतं त्याला मी कपाटात कोंडून ठेवलं होतं. तेव्हा मला ना एक स्त्री म्हणून इतका त्रास झाला, जरी मी उर्वशीवर खूप प्रेम करते, पण मला एक स्त्री म्हणून एवढा त्रास झाला की अरे मी या लहान मुलाला असं का करेन, असं कोणी करत नाही और करत असेल तर माहित नाही, पण मला जस्टिफाय करताना ते सीन मध्ये इतका त्रास झाला.
हा. का करते?
पण मग मी म्हणलं नाही, प्रोफेशनलिझम हा एक पार्ट वेगळा असला तर त्याच्यामध्ये आपण एवढं इमोशनली इन्व्हॉल्व्ह नाही व्हायचं. पण माझं आणि शौर्याचं सुद्धा बॉन्ड इतकं सुंदर आहे की त्याला काही हवं असलं तर तो मला हक्काने सांगतो की मला आज हे हवंय, मला पाहिजे.
ओ पाहिजे.
त्याची आई आमच्यासाठी काय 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 घेऊन येत असते आणि त्यांना माहिती मला चकली आवडते, तर त्या माझ्यासाठी स्पेशल चकली घेऊन येतात.
आई गं.
पण म्हणजे हा एक स्त्री म्हणून थोडंसं वाईट वाटतं.
तरी वाईट वाटतं. आणि तुम्ही हिच्या प्लॅन मध्ये पूर्णपणे साथ देत असता. सो असे सीन करताना, असं सगळं करताना काय वाटतं?
नाही, वाईट तर वाटतंच, कारण की लहान मूल म्हटलं की इनोसन्स आला, सगळ्या गोष्टी आल्या. आता परवाची एक गोष्ट सांगायची झाली तर आमची नाईट शिफ्ट होती आणि आम्ही सकाळी 6 वाजेपर्यंत शूट करत होतो. तर तो शौर्य एक मिनिटं पण झोपला नव्हता. तर मी त्याला म्हटलं की काय रे, तू झोपला का नाही, तू आराम का नाही केला? तर तो म्हणाला, "अरे, मला पैसे लावली ती मेनकाने की जर मी झोपलो नाही तर ती चॉकलेट." ओके, म्हणजे अशा लेवलवर ते सगळं चालू आहे.
असं आहे.
आणि तो मुळात आहे ना, मला असं वाटतं की अभिनेता म्हणून काम करत असताना सगळ्यात कठीण दोन बाजू आहेत ज्यांच्या समोर अभिनय करताना आपल्याला खूप सावध राहावं लागतं किंवा आपण त्यांच्या वरचढ काम नाही करू शकत. एक तर लहान मुलं, कारण की ती मुळात इनोसन्स असतात, त्यांच्या चेहऱ्यामध्ये इनोसन्स असतो. आणि दुसरं म्हणजे मुकी जनावर, त्यांनी कसंही दिसले तरी ते क्यूटच दिसतात.
बरोबर.
त्याच्यासमोर आपली चोरी पकडली जाऊ शकते कामातली. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जितकं ते घातक आहे तितकं ते प्रेमळ आणि चांगलं पण.
आणि मगाशी तुम्ही जो प्रश्न विचारला की प्रेक्षकांच्या रिॲक्शन्स वगैरे, तर मध्यंतरी म्हणजे मी दरवर्षी गावखेडी नावाचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आम्ही महाशिवरात्रीला रामेश्वराचं मंदिर आहे मोठं, तिथे नाटकाचे प्रयोग होतात, सादरीकरण होतं. तर त्याच्यामध्ये आम्ही गेली 10-15 वर्ष सातत्याने एक नाटक घेऊन होतो आणि सादर करतो. मुंबईतले सगळे चाकरमानी असतात, त्यांचे जे स्केड्यूल आहेत ते ठरवून त्यातून वेळ काढून मग नाटक उभं करतात आणि मग नाटकाचा परफॉर्मन्स होतो. तर तिकडे आम्ही नाटकाचा परफॉर्मन्स करायला जेव्हा गेलो होतो तेव्हा आमचा नाटकाचा परफॉर्मन्स झाला आणि आम्ही तिथून निघणार. तर त्या दिवशी I think so रामेश्वराचं दर्शन वगैरे करून बाकी सगळे चाकरमानी मुंबईला यायला निघाले होते. तर मला एकाने सांगितलं की दादा एक माणूस आहे, तो 3 वाड्या सोडून पलीकडे राहतो, पण तो तुला भेटायचं म्हणून थांबलाय. मी म्हणलं असं काय रिझन असेल किंवा काय असेल, मला म्हणलं ठीक आहे बघूया. तर तो माणूस आला, येताना त्यांनी जी काही कोकणातली पद्धत आहे खायला काजूच्या भाजी किंवा हे ते सगळ्या गोष्टी घेऊन आला आणि भेटल्यानंतर तो मला म्हणाला की हो द्या ना सुंदरचं लग्न.
पद्धत आहे.
मला असं झालं, अहो
म्हणजे मी भेट आणतोय, भेट वस्तू, पण एकदा होऊ दे त्याचं लग्न.
सुंदरचं लग्न होऊ द्या आणि जरा सांगा तुमच्या बायकोला कशी अहो म्हणलं बर. मग मला कळलं काल काय टेलिकास्ट झालंय, अच्छा याच्यावरती हे रिॲक्शन.
म्हणजे मी खायला पण आणतोय पण बायकोला पण सांगा.
म्हणजे थोडक्यात ब्राईब केलं की त्या सुंदरचं लग्न होऊ द्या, तुमच्या बायकोला समजवा.
हो द्या. हे कमाल आहे खरं तर. काही प्रेक्षक इतके त्या मालिकेत इन्व्हॉल्ड होतात ना की त्यांना असं वाटतं की हे खरंच खरंच चाललंय, खरंच आहे,
खरंच चाललंय सगळं. आणि ते इतकं रिलेट करतात स्वतःला. कोणाच्या तरी आजूबाजूच्या लोकांना असं काही झालं असेल, कोणाच्या बाबतीत असं काही घडलं असेल ना, तर इतके जास्त रिलेट करतात ते की त्यांना असं वाटतं की हे खरंच घडतंय, याला थांबवायला पाहिजे.
घडलं असेल. खरंच खरंच. आणि खरंच अशी वागते.
हो.
हो.
बरं, माझ्या म्हणी ज्या आहेत ना, मी जिथे कुठे जाईन तिथे मला म्हणी म्हणायला लावतात.
हा,
तेव्हा माझ्या कॅरेक्टरचा हा एक वेगळाच गुण म्हणला तर कॅरेक्टरिस्टिक्स.
की उर्वशी म्हणजे म्हण.
हो हो, प्रत्येक ठिकाणी म्हण. आता मी म्हण काय म्हणली माहितीये? दुधाची कासंदी रिकामी कशी, माझ्याच बापाच्या 16 म्हशी. सगळ्यात माझी आवडती लाईन या सिरियल मधली, घर आहे की ऑर्केस्ट्रा, सतत काही ना काहीतरी वाजतच असते. <laughs>